जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांचा आज वाढदिवस आहे. तर या वाढदिवसानिमित्त आणि जयंतीनिमित्त आज आपल्याकडून एक मोठी घोषणा होणार आहे. सर्व बहुजन जनतेच्या हितासाठीची ही घोषणा आहे, त्यामुळे प्रत्येकाने ही घोषणा काय ते समजून घ्या आणि या घोषणेचा लाभ घ्या. तत्पूर्वी फक्त एवढंच सांगतो की आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आणि मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीने किमान एक झाड लावा किंवा कुटुंब प्रमुखांना आपल्या कुटुंबात जितके व्यक्ती आहेत त्या प्रत्येक व्यक्तीच्या नावाचं एक झाड लावा आणि नुसतं लावू नका, तर त्याला आपल्या लेकराप्रमाणे जपा, त्याला आपल्या लेकराप्रमाणे वाढवा आणि त्याला आपल्या लेकराप्रमाणे मोठं करा, एवढी कळकळीची विनंती आहे. कारण सध्या महाराष्ट्रामधली पाणी पातळी इतकी खोल गेलेली आहे की जमिनीच्या पाण्याचा तर विषय सोडा तुम्ही, किंवा पिकांना पाणी देणं हे तर सोडून द्या, पण सध्या जनावरांना प्यायला पाणी नाही. जनावरांनाच काय तर माणसांना सुद्धा प्यायला नाही पाणी नाही. अगदी माणसांना उन्हाळ्यामध्ये 4-4 5-5 किलोमीटर डोक्यावर घागरी हंडे घेऊन फिरावं लागत आहे. या परिस्थितीतून महाराष्ट्राची सुटका करायची असेल आणि महाराष्ट्राला टंचाई मुक्त करायचं असेल, त्याचबरोबर हे जे काही दिवसेंदिवस ग्लोबल वॉर्मिंग होत आहे किंवा तापमान वाढते आहे, या वाढत्या तापमानापासून जर या महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर प्रत्येकाने जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त उद्या एक झाड लावा ही कळकळीची विनंती करतो. कारण हे एक झाड म्हणजे महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेचे 12 कोटी झाड होतील. किमान आता 14 कोटी लोकसंख्या झाली असेल असं आपण म्हणतो, तर 14 कोटी झाडं होतील. प्रत्येकाला जिथे जागा उपलब्ध असेल त्या जागेवर झाड लावा आणि ते झाड चांगलं जपा. जर आपण या पद्धतीनं झाडं लावली तर नक्कीच हा महाराष्ट्र पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम होईल, हा महाराष्ट्र पाणी टंचाईच्या संकटातून बाहेर पडेल, हा महाराष्ट्र आवर्षणाच्या संकटातून बाहेर पडेल. त्याचबरोबर या महाराष्ट्रातलं तापमान सुद्धा कमी होईल आणि महाराष्ट्रामध्ये सध्या जो अवकाळी पाऊस, पावसाचा जो लहरीपणा आहे तो सुद्धा कमी होईल. कारण पर्यावरणाचा समतोल सध्या बिघडला आहे वृक्षतोड झाल्यामुळं. आणि म्हणून पर्यावरणाचा समतोल जर राखायचा असेल तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की मनापासून जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उद्या एक झाड लावा आणि ते झाड चांगल्या पद्धतीनं जपा. आज आमच्या इथं म्हणजे आमच्या हिंगोली जिल्ह्यातल्या कुरुंदा या ठिकाणी आज 2000 झाडांची लागवड होत आहे माननीय मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त. तर सगळ्यांना माझी सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती आहे की कृपया एक झाड लावा आणि ते टिकवा. आणि ते झाड फक्त असं म्हणत नाही मी की जरांगे पाटलांसाठी किंवा अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे म्हणून, ते झाड तुमच्या लेकरांच्या भविष्यासाठी आहे, तुमच्या हक्काच्या श्वासासाठी आहे, तुमच्या हक्काच्या ऑक्सिजनसाठी आहे, तुमच्या हक्काच्या भविष्यासाठी आहे. म्हणून तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आणि तुमच्या हक्काच्या ऑक्सिजनसाठी एक झाड नक्की लावा आणि त्याला जपा. आता येऊ मूळ मुद्द्याकडं. तर मूळ मुद्दा असा आहे की आपण हे जे वेगवेगळे कार्य करतो त्यापैकी आपलं एक शैक्षणिक काम सुद्धा आपण करत असतो. या शैक्षणिक कामामध्ये आपण आता सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये जे लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात, ज्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक असेल, SRP असेल, आरोग्य सेवक असतील किंवा मग वनरक्षक असतील, अशा वेगवेगळ्या भरती स्पर्धा परीक्षांचा अभ्यास जे करतात किंवा मग PSI STI असेल, MPSC असेल, या सगळ्या जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी आपण मराठी व्याकरणची जी बॅच आहे, जिची मार्केटमध्ये किंमत किमान 2000 रुपये आहे, अशी मराठी व्याकरणच्या बॅचची किंमत फक्त आपण 21 रुपये केलेली आहे. ही 21 रुपये फक्त 3 दिवस ऑफर असेल, म्हणजे 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट आणि 3 ऑगस्टच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला फक्त 21 रुपयामध्ये संपूर्ण मराठीची व्याकरणची बॅच रेकॉर्डेड मिळेल, ज्याच्यामध्ये 100 प्लस लर्निंग मटेरियल म्हणजे व्हिडिओज आहेत आणि तुम्ही ते कितीही वेळा पाहू शकता, म्हणजे 2 वेळा, 10 वेळा, 20 वेळा तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा. आणि महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट मराठी व्याकरण आपण शिकवतो हे तुम्हाला माहित आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ATM Guru education नावाचं ॲप आहे, त्या ॲपमध्ये आणखी एक बॅच आहे ज्याचं नाव आहे पायाभूत गणित किंवा बेसिक गणित म्हणू आपण त्याला. तर ही बेसिक गणितची बॅच सुद्धा तुम्ही मार्केटमध्ये कुठेही जा 1000-2000च्या वरच आहे, पण तरी आपण ती सुद्धा जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण फक्त 51 रुपयाला केलेली आहे. 51 रुपयामध्ये तुम्ही याच्यामधले संपूर्ण रेकॉर्डेड व्हिडिओ तर आहेतच, पण याच्यामध्ये आपण लाईव्ह पण येत असतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असे दोन्ही प्रकारची ही बॅच तुम्ही फक्त 51 रुपयामध्ये घेऊ शकता, ज्याला आपण म्हणू पायाभूत किंवा बेसिक गणित म्हणून. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये लाखो विद्यार्थी असे आहेत जे की स्कॉलरशिपचे नवोदयचा अभ्यास करतात, 5वी 8वी या सगळ्या गोष्टीचा, किंवा ज्यांना बेसिक गणित आणि बुद्धिमत्ता इंग्रजी सगळं पक्क करायचं असतं, तर हे सगळ्या शालेय विषयांची 5वी स्कॉलरशिप आणि नवोदय किंवा 8वी स्कॉलरशिप आणि नवोदयची ही सुद्धा एक बॅच आहे. ही बॅच ज्याची मार्केटमध्ये ऑनलाईन बॅचेसची किंमत 12,000 पासून तर 20,000 पर्यंत आहे, इतक्या महाग. किंवा तुम्ही ऑफलाईन जरी क्लासेस लावले तरी क्लासेसला 1000 रुपये महिना आहे दोन्ही बॅचचा एकत्रितरित्या, म्हणजे 10 ते 12,000 रुपये मिनिमम लागतात. तर ही बॅच सुद्धा फक्त 500 रुपयामध्ये सर्वांसाठी आहे, पण ऑफर फक्त 3 दिवस आहे. 3 दिवसामध्ये ही बॅच तुम्ही घेऊ शकता आणि अभ्यास करू शकता. जर तुम्हाला ह्या कोणत्याही बॅच मराठी व्याकरण, बेसिक गणित किंवा मग नवोदय स्कॉलरशिपची बॅच घ्यायची असेल तर सगळ्यात सोपं आहे. इथं तुम्हाला म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, ती लिंक आहे ATM Guru education या ॲपची, किंवा तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा लिंक दिलेली असेल ATM Guru education ॲपची, किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन नुसतं ATM Guru education हे जरी टाकलं तर तुम्हाला ते ॲप येईल. ॲप डाउनलोड करा, ऑदर वेनी रजिस्ट्रेशन करा आणि तुम्ही याच्यापैकी कोणतीही बॅच घेऊ शकता. परत एकदा एवढंच सांगतो की मराठी व्याकरण फक्त 21 रुपयामध्ये, संपूर्ण गणित किंवा बेसिक गणित फक्त 51 रुपयामध्ये आणि स्कॉलरशिप आणि नवोदय 5वी 8वी फक्त 500 रुपयामध्ये. ऑफर फक्त 3 दिवसासाठी आहे, मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.